Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी ओबीसीसाठी नेत्यांचा योग्य चेहरा शोध सुरू. नवापूरचे राजकारण तापले. आरक्षणानंतर इच्छुकांचा हिरमोड, नेत्यांची डोकेदुखी वाढली. आता नेत्यांचा फेवरेट चेहरा कोण ठरणार? तिकिटासाठी इच्छुकांची लगबग, अनेक जण भेटीला. भावी नगरसेवक होण्याचे मुंगेरी लाल के हसीन सपने. नवापूर नगर परिषदेच्या निवडणुकीचे पडघम वाजू लागले असून राजकीय पक्षांच्या हालचालींना वेग आलाय. यंदाच्या निवडणुकीत नगराध्यक्षपद ओबीसी प्रवर्गासाठी आरक्षित निघाल्याने सर्वच पक्षांना ओबीसी प्रवर्गातील सक्षम चेहरा शोधण्याची वेळ आली आहे. नगरपालिकेच्या अकरा प्रभागांसाठी तेवीस नगरसेवक पदांचे आरक्षण जाहीर झाले आहे. नगराध्यक्षपदाचे आरक्षण ओबीसी प्रवर्गासाठी जाहीर होताच काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांचे पदाधिकारी उमेदवारांच्या शोधात सक्रिय झाले आहेत. भाजपचे स्वतःचे ठळक नेतृत्व नसल्याचे बोलले जात असले तरी नवापूरच्या राजकारणात आमदार शिरीषकुमार नाईक आणि भरतकुमार गावित यांचा प्रभाव कायम आहे. त्यामुळे या निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात थेट सामना रंगण्याची चिन्हे दिसत आहेत. मात्र निवडणूक जवळ आल्यावर इतर पक्षातील समीकरणे कशी बदलतील हे सांगणे कठीण आहे. आरक्षण जाहीर झाल्यानंतर अनेक इच्छुकांचा हिरमोड झाला असून काहींनी राजकीय पातळीवर शांतता स्वीकारली आहे. एक एक प्रभागात दहा ते तेरा इच्छुक असल्याने पक्ष नेत्यांसमोर तिकीट वाटपाचा मोठा प्रश्न उभा राहिलाय. जसजशी निवडणूक जवळ येईल तसतसे उमेदवार निवड प्रक्रियेमुळे नेत्यांची डोकेदुखी वाढणार आहे. महिला उमेदवार मिळणे यावेळेसही कठीण होणार असल्याचे बोलले जात आहे. दरम्यान मतदार याद्यांमधील घोळामुळे नगरपालिका कर्मचाऱ्यांनाही त्रासाला सामोरे जावे लागत आहे. प्रभाग रचना बदलली असली तरी चतुर्सीमेप्रमाणे मतदारांची नावे जुन्याच ठिकाणी राहिल्याने गोंधळ निर्माण झालाय. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नवापूर शहरात राजकीय वातावरण हळूहळू तापू लागले आहे. चहा व कॉफी हाऊस पासून ते गल्लीच्या पातळीवर चर्चा रंगू लागल्या आहेत. काही सोशल मीडियावर भावी नगरसेवकचे पोस्ट झळकवत तर काहींनी बॅनरबाजी सुरू केली आहे. राजकीय नेते व इच्छुक उमेदवार जनसंपर्क वाढविण्याच्या तयारीत असून काही ठिकाणी बैठकींना सुरुवात झाली आहे. एकंदरीत नवापूर पालिकेच्या रणधुमाळीची सुरुवात दिवाळीनंतर सुरू होईल. मात्र या राजकीय रणांगणात निवडणूक पूर्वीच्या शेवटचा डाव कोण खेळतो हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.